आज दोन महिने परिस्थिती काय तुमची भूमिका वास्तविक पाहता जर बघितलं तर सांगली या ठिकाणी एक ऑगस्टपासून आम्ही अमरण उपोषण या ठिकाणी सांगलीमध्ये ज्या आपण ठिकाणी बसलो ते स्टेशन चौकामध्येच आहे आणि ह्याच ठिकाणी ते आंदोलन केलं होतं आणि ह्याच ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय श्री उदय सामंत साहेब या ठिकाणी आले होते जिल्ह्यातील काही पदाधिकारी माननीय सं चंद्रळे साहेब असतील त्यांच्याबरोबर बाकी पदाधिकारी असतील सगळीच मंडळी त्या ठिकाणी आले होते आणि सकारात्मक भूमिकेतून माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब म्हणजे दोन दिवसात भेट घालून देणार व दोन दिवसानंतर म्हणजे पंधरा दिवसामध्ये एक ऑफिशियल भेट घालून देणार अशा पद्धतीचं आश्वासन दिल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्यानंतर आम्ही ह्या ठिकाणी ते उपोषण महागं घेतलं पण तब्बल आज दोन महिन्याचा कार्यकाळ उलटून गेलेला आहे तरी देखील तरी देखील अण्णा आमची शिंदेसाहेबांची भेट झाली किंवा मा शिंदेसाहेबाच्या माध्यमातून आमची कुठं विचारपूस झाली हे कुठेही त्या ठिकाणी घडलेलं नाही आज भाऊबीज आहे त्या भाऊबीजाच्या अनुषंगानं माझ्यासोबत सर्व प्रशिकणार या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्यांना विनंती करतो की आमचा अजून देखील तुमच्यावर विश्वास आहे माननीय श्री उद्धव सावंत साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळावा मामाने भाच्याला वाऱ्यावर सोडू नये मामाने आज भाच्या माझं भाऊबीज आहे ववाहिणी म्हणून या मुलांना काय देणार किंवा कुठल्या स्वरूपामध्ये नोकरी उपलब्ध करून देणार हे देखील मामाने त्या ठिकाणी सांगावं आज भर भाऊच्या अनुषंगानं या ठिकाणी पत्रकार पत्रकार परिषद घेण्यात येते या ज्या ठिकाणी आंदोलन केलं त्याच ठिकाणी पुन्हा एकदा माननीय श्री उदय सामंत साहेबांना विनंती करण्यात येते की आपण दिलेला शब्द पाळावा ज्या ठिकाणी आपण उपोषण सोडला आला होता त्याच ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी पत्रकार परिषदेहून आम्हाला हे सांगावं लागतं की तब्बल दोन महिन्याचा कार्यकाळ संपून गेला म्हणजे दोन दिवस म्हणजे सरकारचे दोन महिने का हा हे प्रश्न सरकारी काम आणि सहा मध्ये थांब हे पुन्हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे जर ह्या मागण्या येणाऱ्या काळामध्ये अकरा महिन्याचा कार्यकाळ बघता बघता पूर्ण झालेला आहे आणि अकरा महिने पूर्ण झाल्यानंतर जे मुलांना पत्र प्राप्त झाले ते कुठेही ग्राहक धरलं जात नाही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीपूर्वी जे वचन दिलं होतं की ज्या ठिकाणी जे मुलं काम करतील त्या ठिकाणी सहा महिन्यानंतर ठीक आहे परत शिक्षणार्थी म्हणून तुम्ही सांगितलं ना ठीक आहे परत शिक्षणार्थी तर परत शिकणार्थी पण अकरा महिन्यानंतर जे पत्र प्राप्त होणार आहे अकरा महिन्यामध्ये तुम्ही सरकारने एवढ्या मुलांना काम दिलं मग ह्या मुलांना कुठं काम लागणार आहे किंवा त्या पत्राचा वापर कुठं होणार आहे हे देखील त्या ठिकाणी खूप महत्त्वाची गोष्ट आहे हे आम्ही विचारण्यासाठी किंवा हे आमचे म्हणणं माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या पशी मांडण्यासाठी आम्ही माननीय उदय साहेब साहेबांना विनंती केली होती बरेच साहेबांना विनंती केली होती पण अद्यापी तब्बल दोन महिन्याचा कार्यकाळ उलटून गेला आहे पण आमचा कुठेही विचार ह्या ठिकाणी झालेला नाही म्हणून पुन्हा एकदा आम्ही नाशिक ह्या ठिकाणी राज्यातील कुंभमेळा महाराष्ट्रामध्ये भूमी आणि नाशिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कुंभमेळा भरला जातो पण त्याच ठिकाणी पन्नास हजाराहून अधिक विद्यार्थी त्या ठिकाणी घेऊन भगवा ड्रेस प्रदान करून त्या गोदावरीच्या नदीमध्ये स्नान करून त्याच ठिकाणी नामजप जसं देव भेटावं परमेश्वर भेटावं म्हणून संत महंत त्या ठिकाणी उपोषण करतात किंवा त्या ठिकाणी अनुष्ठान करतात तर त्या ठिकाणी हे तरुण मुलं त्या गोदावरीच्या काठावरती बसून नाम जप करून हे मंत्री महोदय त्यांना भेटून आमचं पुढं काय होणार या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं किंवा मा आम्हाला मार्ग सांगावा याबद्दलची एक भावनिक साथ आज भावबीजीच्या अनुषंगानं मामाकडं बादसा घालत आहे जर ह्या गोष्टीच्या अनुषंगाने जर येणाऱ्या काळामध्ये जर नाही झालं ज्या जर बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार आकडा एक लाख पंच्याहत्तरवरती गेलेलं आहे अनेक मुलं रस्त्यावरती उतरवलेल्या आहेत अनेक मुलांची परिस्थिती अनेक आंदोलन केले ठाण्यामध्ये काळी दिवाळी साजरी केली वेगवेगळे आंदोलन केले, वेग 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 केले। पण प्रशासक मात्र छत्री मोत्र्या पावसामध्ये छत्री मोर्चा केला एवढ्या सगळ्या गोष्टी करत असताना मान्य बालाजी पाटील चाकूरकड असतील बाकीचे मंडळी असतील हरिभाऊ राठोळ असतील साहेब असतील अनेक मंडळींनी वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनाच्या दिशा पुकारल्या गेल्या पण सं देहू ते पंढरपूर देहू ते पुणे देहू ते मुंबई पायदिंडी काढली तरी देखील प्रशासक ह्या ठिकाणी ह्या मुलांच्याकडे गांभीर्याने बघत नाही म्हणून आम्हाला पुन्हा एकदा हे अमरण उपोषण असेल आंदोलन असेल किंवा त्या ठिकाणी कुंभमेळ्याच्या अगोदर ह्या तरुण मुलाचा कुंभमेळा ह्या नाशिकमध्ये येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये आम्ही तारीख फिक्स करणार आहोत आणि सरकारने आम्हाला त्या ठिकाणी शांत आणि सैमी पद्धतीने मामाची भेटीची ओढ मामाने कुठल्या पद्धतीने आम्हाला एकीकड लाडक्या बहिणीला तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खर्च होतात महिन्याला बत्तीसशे कोटी म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आकडेवारी जाते पण जे मुलं काम करतात त्याला पगार किती आठ हजार दहा हजार आठ सहा हजार आठ हजार आणि दहा हजार एवढ्या अगदी पु तुमच्यावरती अगदी एकदम घरामध्ये एका भांडीपोशा करणाऱ्या माथेला एवढं पैसे मिळतात त्याच्यापेक्षा कमी पैसे आहेत तरुण मुलाला ज्याचं वय वीस वर्षापासून ते पस्तीस वर्षा वय गाठली मुलं आज आशेने तुमच्याकडे बघतात माझी विनंती आहे की माननी, माननीय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब ह्या मुलांचा कुठंतरी गांभीर्याने विचार करावा नाहीतर येणाऱ्या काळामध्ये एकीकडे रोजगारला रोजगार तुम्ही देतो म्हणून सांगताय आणि एकीकडे ह्या मुलांना रस्त्यावर उतरणे पाळी देखील आज या ठिकाणी होते जर ह्या सगळ्या गोष्टीवरती जर सरकारने विचार नाही केला तर येणाऱ्या नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या अगोदर या तरुण मुलांचा कुंभमेळा नाशिकमध्ये पन्नास हजारहून अधिक मुलं त्या ठिकाणी येऊन मोठ्या पद्धतीचं आंदोलन शांत आणि सैमी करतील असा इशारा श्रीसंत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने मी आज या सांगलीमध्ये ज्या ठिकाणी उपोषण झालं त्या ठिकाणी स्थळावरून देतोय